इतिहास माहित नाही.
तात्या, हा काय तुला वेल बिल हाय की नाही?
अरे बघ, अरे वेल म्हणजे पोरा आम्ही जायत होता आता. हा काय ह्यांचं जो गोकाटतंय का नाही?
ह्या सगळं तुझ्या मुळे होतंय तात्या.
हा
आज कर्याचं उद्या कर्याचं, अरे दोन दिवसावर कार्यक्रम आला आणि तू अजून ह्या कोयाच काढतोस आहेस. हा?
म्हणजे काय सांगू हो तुला. थांबा, ह्या यांचं कसं बंदच होत. ह्यांचा तो ना आज काय टॅकी येत नाही माझ्या तोंडापर्यंत. एकदा बघता टराय करून. हा बघा, थैलीकडे पण फिरवा, पण ह्याचा कॅका तिच्यावर राहायचंच नाही. आता वाईट बेस आहे. अरे बघ, बोलायला वावत येत नाही. आता मी काय म्हणताय तर ऐक. हा इतिहास म्हणजे हा जे आता काय हा सगळा केला ना साला तात्या मोरक्यान केला ना. हा आणि ह्या पाठचा तुला इतिहास माहित नाही. अरे इथं नमाना कार्याचा नाच कार्याचा म्हणाले तर पहिला देवाला इथं शिरपल दिल्याशिवाय कुठलं कार्य होत नाही. हा हा अरे मोडून टाकशील गुलाबा, हा लोकांचा काय हा लावलेला आहे. अरे हा तुझ्या हा दिलेला ना तोंडाला लावायला, मी याला जो धरतीला कॅरेक्टर. हा तर काय म्हणताय का पोरानो? अरे हो दत्ताराम पण आला मुंबईस ना, योगेश तू पण हा सगळं तयारीने आलो ना. नाही मुंबईस ना लांब चालत्या गोगा बिगल रात्रीचा लाव भिशियावर असं कॅस करून माझ्यारे बघू नका नि सर रागान. हा मी थोडं सपाट टाकीन करून एकदाच. बघा मी म्हणताय, अरे मधुच्या बोरा हा एका साईडला कुठे कॅरेक्टर धरतो भोपलून तुला. हा बोला ताब्यातलंच आहे काय? तर हा मी म्हणता तसंच व्हायला हवंय. हा बरोबर का नाही? नाही तर जो माझ्या मनात एकदा आला ना ते फाडून टाकेन. काय करेन मी? फाडून टाकेन. हा आता मी म्हणताय तसं तुम्ही पण म्हणायचं. हा तर मी पहिला आधी माझ्या गावाच्या देवाला हाक मारतो. हा काय आज रात्रभर मला झोप येत नाही किलचून किलचून. देवा आता मी म्हणीन तसं.
हा मोठं काम बरं केलंस, नाही तर मी शोधतच होत.
हा हा पकड माझी माझी वय चंची पकड. हा
बाई सुपारी पण आणला.
तर काय झालं माहितीये?
ही ट्राय आहे, ही ट्राय आहे, बघितलीस ना?
अबा मी जसं म्हणेन तसं माझ्या मागणं म्हणायचं.
पुढं काय आहे ते पुढं काय आहे ते?
सगळं तयार आहे ना रे? जोर लावायचा ना? नाही त्याशिवाय हा साला अंगात संतरा यायचा नाही. ही कला काय आहे ना, ही कला दाखवायला हवी, बरोबर ना? लय झोमतोच आहे तो पण आज तुझा पण अभिनय फोपावतोय. हा हा तर आता मी काय म्हणता तसं माझ्या मागणं म्हणे यायचं. जय देवा इथला ठिकाणवाल्या मालका, आज संध्याकाळचा पार झालेला आहे, रात्रीला बंद लागलेला आहे, सगळं मुंबईतनं जो आलेला आहे, तर रात्रीचा गॉगल लावतात आहे भिजावर केस वाढवून लांबच आहे, जसं कुठलं भिजावर हरकत हो टेंगा भंगा घालून आलेला आहे. आज इथला कार्यक्रम व्यवस्थित पार करण्यासाठी हा तुला शिरबल देत आहे, पण त्याआधी माझी माहेर वस्तींची पोराबाला आलेली असतील, बांधा धोंड्यावर कुठे बसलेले असतील, तर त्यांच्या कुठे बाबा हा भलत्या ठिकाणी येतो काय असेल, होमी काय असेल, कुठं लागता कामा नाही रे देवा. आणि हा शिरपल देत आहे तर हा आता जी जो पोरा जी लागतात निसी नमन करिया, नाच करिया आणि काही नाटका करिया, त्यांना चांगली बुद्धी देस रे. सोडू नये. आ, बघा कधी माझं असं वाकड्या गेलेला नाही. ही आयडिया माझी तात्या मोरग्याची. ऐकलं ना? देवा मान्य करून घे आणि सगळ्याला रंग भरून दे, बरोबर ना? आता मी काय म्हणता, वाईट मला पान दे, नाही तर मला झोप चैन नाही पडी याची.